नमस्कार, मी सारिका. तुम्हाला तर माहीतच आहे आमचं गावी घराचं काम चालू आहे. चला तर मग बघूया काम कुठपर्यंत आलं आहे. आता मी व माझे मिस्टर तिथेच निघालो आहोत. आम्हाला तिथे जाण्यासाठी चालत 15 ते 20 मिनटं लागतात. रिक्षानेसुद्धा जाता येतं, पण मला चालत जायलाच भारी वाटतं, कारण जाताना ना आम्हाला मध्येच 1-2 वाड्या लागतात. त्या वाड्यातून जायला मला खूप छान वाटतं, कारण की त्या वाडींमध्ये प्रत्येकाची घरं बघत बघत जायला, त्यांच्या घराभोवची आजूबाजूची झाडं, ते मला खूप भारी वाटतं, म्हणून मी चालत जायचाच प्रयत्न करते. ते बघा आता मी निघालो आहे. असं आम्ही मध्ये 1-2 महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा वगैरे असं येतो 2-3 दिवसासाठी, म्हणजे काम कुठपर्यंत आलं आहे ते बघत राहण्यासाठी. असे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, ते दरवेळेला जसं जसं ते करतायत ना तसं तसं एक एक स्टेप पुढे गेल्यानंतर फोटो किंवा व्हिडिओ आम्हाला पाठवतात. पण कसं आपलं जर काम चालू असेल तर मध्ये मध्ये जायलासुद्धा पाहिजे ना बघायला, कारण की आमचं असं खास म्हणजे एकदम असं ना कोण नाही आहे तिथे लक्ष देण्यासाठी. त्याच्यामुळे असं म्हणजे 1 महिन्यातून 2 महिन्यातून एकदा आम्ही 2 ते 3 दिवसांसाठी येऊन जातो. म्हणजे तेवढं आपल्यालासुद्धा कळतं ना की कुठपर्यंत आलं, काय चाललं आहे, कशाप्रकारे ते काम करतायत. हे बघा आता हे जाताना ना मस्त असं गणपतीचं देऊळ लागतं मध्येच. खूप छान असं देऊळ आहे, खूप सुरेख आहे आणि जागासुद्धा भरपूर आहे आतमध्ये. खास करून ना मला आमच्या गावची ना, म्हणजे प्रत्येक गावी असे असतीलच, पण आमच्या गावी ना मस्त अशी जेवढी पण देवळं आहेत ना तेवढी प्रशस्त आणि खूप छान असतं त्यांचं आजूबाजूचं वातावरण, देवळांचं देवांचं जे कोरीवकाम आहे ना ते खूपच छान असतं, भारी असतं. मला गावची देवळं खूप आवडतात. हे बघा इथे सुद्धा व्यवस्थित असं सगळं बांधकाम वगैरे केलेलं आहे. ही मोठीच्या मोठी भली मोठी विहीर आहे इथे देवळाची. आता कॅमेऱ्यामध्ये थोडी कमी दिसत असेल पण खूप मोठी आहे. आणि हे सगळं आजूबाजूचा परिसर आणि देवळाचे संडास बाथरूम वगैरे आहे, त्याची सोय आहे. म्हणजे कार्यक्रम असेल तर लोकांना गैरसोय होऊ नये मुळे, त्याच्यामुळे हे सगळं संडास बाथरूम आहे. हे बघा इथे सुद्धा एक काम चालू आहे घराचं. आमच्या गावात ना भरपूर ठिकाणी घरांची कामं चालू आहेत. तर आमचंसुद्धा घराचं ना प्लॅस्टरचं काम चालू आहे असं सांगितलं आहे. तर सकाळीच आम्ही आलो आहे, तर म्हटलं जरा जाऊन बघून येऊया कुठपर्यंत करतायत ते. हे बघा आम्ही पोचलो आहे आता. हे बघा आमचं घर, पत्रे वगैरे टाकून झालेले आहेत आणि आता हे प्लॅस्टर चालू आहे. आतमध्ये बाहेर आजच्या दिवसामध्ये होणार आहे असं सांगितलं आहे आम्हाला. तर बघूया आता कुठपर्यंत होते ते, कारण की आमच्याकडे आता फक्त 1-2च दिवस आहेत येण्यासाठी आणि बघण्यासाठी. हे बघा आता तुम्हाला पुढूनसुद्धा दाखवते मी कशा प्रकारे झालं आहे ते घर रेडी. आता प्लॅस्टर झालं ना व्यवस्थित की तुम्हाला परत एकदा मी दाखवेन उद्या येऊन. ते बघा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आमचं घर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.